जिल्हा परिषद शाळा कसबे सुकेणे येथे विद्यार्थिनीचा वाढदिवस साजरा. सतरा एप्रिल रोजी जिल्हा परिषद शाळा कसबे सुकेणे येथील विद्यार्थिनी कुमारी आराध्या दीपक जाधव यांचा वाढदिवस पालकांनी सर्व विद्यार्थ्यांसमवेत शाळेत साजरा केला. वाढदिवसावर अनेक ठिकाणी वायफळ खर्च केला जातो, परंतु कसबे सुकेणे येथील डॉक्टर दीपक जाधव व कामिनी जाधव यांची कन्या आराध्या हिचा वाढदिवस शाळेत विद्यार्थ्यांसमवेत साजरा करण्यात आलाय. डॉक्टर दीपक जाधव हे मूळचे शिवणी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील असून गेल्या आठ वर्षांपासून सुकेणे येथे जनसेवा नॅचरोपॅथी सेंटरच्या माध्यमातून पॅरालिसिस रुग्णांचे उपचार करून सेवा ते देत आहेत. याप्रसंगी कसबे सुकेणे ग्रामपालिकेचे सरपंच आनंदराव भंडारे, माजी उपसरपंच अनुपमा जाधव, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, डॉक्टर ऐश्वर्या चेकेतकर, डॉक्टर किरण देशमुख, सतीश पवार, राहुल ढिकले, चेतन पाथरे, निखिल तिडके, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष शौकत सय्यद, प्रवीण देवकर, आचार्य स्वामीगिरी महाराज, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त जाधव परिवाराने राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा शाळेला भेट दिली. परिवारातर्फे सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आलाय. सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांनी या अभिनव उपक्रमाचे व पालकांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक कल्पना चव्हाण, उपशिक्षिका नीता सूर्यवंशी, मीना आहेर, शैला नेहरे, नूतन जाधव, उपशिक्षक मानसिंग महाले, पोषण आहार कर्मचारी संतोष रसाळ, विजया फुलारे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन उपशिक्षक मानसिंग महाले यांनी केले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, सुकेना.